अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग बघा, उद्या 26 ऑगस्ट सोमवार. खरं तर उद्या असणारा सोमवार हा श्रावण मासातील चौथा श्रावणी सोमवार आहे आणि या सोमवारच्याच दिवशी या श्रावण मासातील अत्यंत महत्त्वाचा योग आलेला आहे. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की उद्या या श्रावण सोमवारी आलेली आहे कृष्ण अष्टमी, ज्या दिवसाला आपण कृष्ण जन्मोत्सव असंही म्हणतो. श्रावण मासात जी अष्टमी तिथी येते या अष्टमी तिथीला आपण कृष्ण अष्टमी असं म्हणतो आणि संपूर्ण देशभर हा जो दिवस आहे तो मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी उपाय आणि सेवांना विशेष महत्त्व दिलं जातं. हा दिवस जो आहे तो भगवान श्री कृष्णांसाठी समर्पित आहे. या दिवशी भगवान कृष्णांना, भगवान श्री विष्णूंना आकर्षित करण्यासाठी, भगवान श्री विष्णू आणि बाळकृष्णांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी तुम्ही ज्या पण सेवा करता, जे पण उपाय करता, हे सगळेच उपाय, ह्या सगळ्या सेवा अत्यंत प्रभावी मानल्या जातात. तसंच या दिवशी गोमातेची सेवा करण्याला, गोमातेच्या पूजनाला विशेष महत्त्व दिलं जातं. तुम्ही जर कृष्णांचा फोटो बघितला असेल तर तुम्हाला कधीच तो फोटो फक्त कृष्णांचा दिसणार नाही, कधीच तो फोटो तुम्हाला सिंगल दिसणार नाही. प्रत्येक फोटो कृष्णांसोबत गोमाताही असतेच, कारण कृष्ण भगवानांना ज्याही गोष्टी अत्यंत प्रिय आहेत त्यामध्ये सर्वात उच्च स्थानावरती जी गोष्ट आहे ती म्हणजे गोमाता. त्यामुळे उद्याच्या दिवशी गोमातेच्या सेवेला हे विशेष महत्त्व आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच कृष्ण जयंतीचा किंवा याच कृष्ण अष्टमीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्याच्या दिवशी आपल्याला गोमातेलाही एक वस्तू खाऊ घालायची आहे. जर ही एक वस्तू तुम्ही उद्याच्या दिवशी गोमातेला खाऊ घातली तर तुमच्या आयुष्यात अखंड कृष्णांचा आशीर्वाद राहील. भगवान कृष्ण जे आहे ते नेहमी तुमच्या घरात प्रसन्न राहतील, ज्यामुळे तुमच्या घरात सदैव सकारात्मकता राहील. घरामध्ये असणारी जी काही नकारात्मकता आहे ही घराच्या बाहेर जाईल. घरामध्ये सतत ऐश्वर्याची प्राप्ती होत राहील. तुमच्या मनात असणारी कितीही कठीण इच्छा असेल त्या इच्छेची पूर्तता होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये अखंड पैशांचा किंवा सकारात्मकतेचा जो ओघ आहे हा ओघ वाढता राहील. बघा, उद्याच्या दिवशी ही सेवा आवर्जून करायची आहे. उपवास पण नाही केला, जास्त काहीही नाही जमलं तरीही चालेल, पण ही सेवा आवर्जून आणि आठवणीने करा. सगळ्यात पहिली गोष्ट, तुमच्या घरात खूप दारिद्र्य आहे, खूप तुमच्या घरामध्ये संकट आहेत, घरामध्ये सतत पैशांची चणचण होत आहे, घरातील परिस्थिती अजिबात म्हणजे नीट नाही आहे, सतत गरिबी, सतत अडचणी, कितीही पैसा आणला तरी तो पुरतच नाही आणि कितीही कष्ट केले तरी पैशाला बरकत येतच नाही, अशी कंडिशन असेल तर त्याच्यासाठी हा पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला चण्याच्या डाळ म्हणजे आपल्या दुकानामध्ये जी चणा डाळ मिळते पिवळ्या रंगाची, या चणा डाळीची एक पोळी करायची आहे. थोडी चणा डाळ घ्या, त्यात थोडं गूळ टाका, हे उकडा, चपातीचं जे पीठ असतं हे पीठ घ्या, पिठाचा म्हणजे पीठ मिक्स करून त्याचा गोळा करा आणि याच्यामध्ये ही चणा डाळ जी आहे ही चणा डाळ आणि ती गूळ, ते जे गूळ घेतलेलं आहे, गूळ नसेल साखर घेतलं तरीही चालेल, गूळ किंवा साखर दोघांपैकी एक घ्यायचं आहे. चणा डाळ आणि तुम्ही जे गूळ घेतलेलं आहे ते मॅश करून तुम्हाला त्या चपातीच्या पिठामध्ये भरायचं आहे. त्याचा एक छान गोळा करायचा आहे. जसं आपण पुरणपोळी बनवतो सेम त्याच पद्धतीची एक पोळी बनवायची आहे. फक्त याला तूप लावायचं नाही, याला तेल लावायचं नाही, काहीच नाही. या पिठामध्ये तुम्हाला हे भरायचं आहे. त्याची एक छानपैकी पोळी बनवायची आहे. ही पोळी तुम्हाला तव्यावरती उलथापालथ करून तुम्हाला छानपैकी भाजून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर या पोळीच्या वरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. दरिद्रता किंवा गरिबी नष्ट होणं किंवा कर्जमुक्ती होणं, आर्थिक प्राप्ती होणं, जी पण तुमची इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला कुंकवाने त्या चपातीवरती त्या पोळीवरती तुम्हाला लिहायची आहे. चणा डाळीच्या पोळीवरती तुमची जी इच्छा असेल ती इच्छा लिहायची आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला 21 दुर्वांची एक जुडी ठेवायची आहे. मोजून 3-3 यांची अशी दुर्वा घ्यायची आहे. ह्या 21 दुर्व्यांची जुडी करायची आणि ही दुर्व्याची जुडी त्या पोळीवरती ठेवायची. आता ही पोळी उजव्या हातात किंवा दोनही हातामध्ये घ्यायची आणि भगवान कृष्णांचं स्मरण करायचं. कुठेही आजूबाजूला 2-3 किलोमीटर गोमाता असेल, गोशाळा असेल तिथे जायचं आणि ही जी इच्छाप्राप्तीची पोळी आहे ही पोळी आणि ती जी दुर्वा आहे ही गोमातेला खाऊ घालायची. हा उपाय जर उद्याच्या दिवशी कृष्णाष्टमीच्या दिवशी जर तुम्ही केलात तर तुमच्या आयुष्यातील आर्थिक प्राप्ती, आर्थिक जी काही चणचण आहे ही कमी होईल, आर्थिक प्राप्ती झपाट्यानं होईल, कर्जातून मुक्तता होईल आणि तुमच्या घरात अखंड लक्ष्मीचा वास राहील. त्याच्यानंतरची जी दुसरी सेवा तुम्हाला सांगत आहे ही सेवा खास करून मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी, घराची प्रगती होण्यासाठी, अडलेलं एखादं काम असेल तर त्या कामात मार्ग भेटण्यासाठी ही दुसरी सेवा तुम्हाला करायची आहे. याच्यासाठी तुम्हाला हिरवा चारा घ्यायचा आहे. हिरवं गवत, आजूबाजूला कुठेही हिरवं गवत किंवा हिरवा चारा असेल तर तो तुम्हाला एक मुठभर हिरवा चारा घ्यायचा आहे आणि हा हिरवा चारा घेऊन कुठल्याही गोमातेजवळ तुम्हाला जायचं आहे. हा हिरवा चारा तुम्हाला गोमातेला खाऊ घालायचा आहे आणि खाऊ घालत असताना तुम्हाला जो मंत्र सांगते हा मंत्र म्हणायचा आहे. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. ओम कृष्णाय ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. कृष्ण भगवानांचा हा सिद्ध मंत्र आहे. हा मंत्र म्हणत म्हणत तुमच्या हातात असणारा जो चारा आहे तो गोमातेला खाऊ घालायचा आहे. हा चारा गोमातेने खाऊ घातल्याने आणि हा मंत्र तिच्यासमोर म्हटल्याने तुमच्या कितीही कठीण इच्छा पूर्ण होतील, कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळेल, तुमच्या जीवनात अखंड 33 कोटी देवांचा आशीर्वाद राहील. कारण गोमातेच्या उदरामध्ये 33 कोटी देवांचा आशीर्वाद असतो, म्हणजे गोमातेच्या उदरामध्ये 33 कोटी देवांचा वास असतो. आणि जेव्हा तुम्ही तिची सेवा करतो तेव्हा तुम्ही तिची सेवा करता तेव्हा तुम्हाला त्या 33 कोटी देवांचा आशीर्वाद मिळतो. जेव्हा तुम्ही हा मंत्र म्हणून हा हिरवा चारा गोमातेला खाऊ घालाल तर त्या क्षणात त्या 33 कोटी देवांचा आशीर्वाद प्राप्त होईल, ज्यामुळे तुमच्या मनात असणारी इच्छा पूर्ण होईल. याच्यानंतरची तिसरी आणि शेवटची सेवा तुम्हाला सांगत आहे. तुम्हाला उद्याच्या दिवशी गोमातेजवळ जायचं आहे. बुंदीचे किंवा गोडाचे जे लाडू असतात हे लाडू घेऊन जायचं आहे. औक्षणाचं ताट घेऊन जायचं आहे. 1 रुपयाचा एक सिक्का घेऊन जायचा आहे. थोडंसं दूध आणि थोडंसं पाणी घेऊन जायचं आहे. गोमातेजवळ गेल्यानंतर सगळ्यात पहिले गोमातेच्या उजव्या पायावरती थोडंसं, चारही पायावरती शक्य असेल तर चारही पायावरती थोडं थोडं दूध घाला, पाणी घाला, दूध घाला, पाणी घाला. समजा शक्य नसेल तर फक्त उजव्या पायावरती थोडंसं दूध घाला, थोडंसं पाणी घाला, पुन्हा थोडंसं दूध घाला, पुन्हा थोडंसं पाणी घाला आणि गोमातेच्या पायावरती हा जलाभिषेक घालून घ्या. त्याच्यानंतर जो 1 रुपयाचा सिक्का घेऊन गेलेलो आहोत, 1, 2, 5 रुपयाचा जो सिक्का असेल तो तुम्हाला गोमातेच्या ते उजव्या पायाखाली ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला गोमातेचा पाय राहील. म्हणजे अशा पद्धतीने नाही शक्य तर गोमाता जिथे उभी आहे तिच्या खाली हा 1 रुपयाचा सिक्का ठेवला तरीही चालेल. थोडं हळदी कुंकू गोमातेच्या चरणांना अर्पण करायचं, कपाळाला अर्पण करायचं, तिचं औक्षण करायचं. जे गोडाचे लाडू घेऊन गेलेले आहात, बुंदीचे, बेसनाचे, जे कुठले, ते गोमातेला खाऊ घालायचे. मनात इच्छा धरायची, इच्छा पूर्ण होण्यासाठी गोमातेला प्रार्थना करायची आणि गोमातेला 21 प्रदक्षिणा घालायच्या. बरोबर 21 प्रदक्षिणा घालायच्या. 21 प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर गोमातेच्या पायाखाली किंवा तिच्या खाली जवळ तुम्ही जो सिक्का ठेवलेला आहे तो उचलून घ्यायचा. हा सिक्का स्वतःच्या कपाळाला लावायचा, थोडी माती उचलायची, माती आणि हा सिक्का लाल किंवा सफेद रंगाच्या कापडात बांधायचा आणि घरात नेऊन तो तिजोरीत ठेवायचा. या उपायाने घरात बरकत राहील, मनातील इच्छा पूर्ण होईल, तुमच्या आयुष्याचं सोनं होईल, प्रत्येक कामात यशाची प्राप्ती होईल. जोपर्यंत हा सिक्का तुमच्यासोबत असेल प्रत्येक गोष्टीत तुम्हाला यशाची प्राप्ती होत जाईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. 3 उपाय सांगितलेले आहेत, तिघांपैकी तीनही करा, तिघांपैकी एक करा, 2 करा, जेवढे शक्य असतील तेवढे आवर्जून करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.